नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं तुमच्या आवडत्या पोलीस भरती गुरुकुल एक या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आता पंधरा हजार सहाशे एकतीस पदाची पोलीस भरती जाहीर झालेली आहे. त्यासाठी मित्रांनो, आपण पोलीस प्रशासनावरती आधारित P Y Q प्रश्नांचा अभ्यास या भागामध्ये करणार आहोत. तर मित्रांनो, कोणत्याही परीक्षा आपल्याला क्रॅक करायची असेल तर P Y Q प्रश्नाचा अभ्यास करणं तितकं ते महत्त्वाचं आहे. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि पंधरा हजार सहाशे एकतीस पदामध्ये आपली एक जागा फिक्स करा. तर मित्रांनो, हे प्रश्न परीक्षेला वारंवार विचारले जातात, त्यामुळे तुम्ही मित्रांनो हे प्रश्न पाठच करून ठेवा. तर मित्रांनो, तुमचा अधिक न वेळ घेता आपण आजच्या भागाला सुरुवात करूया. आपल्याला समोर प्रश्न दिलेला आहे, एस आर पी एफ मध्ये वापरले जाणारे सर्वात आधुनिक हत्यार कोणते आहे? तर मित्रांनो, याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक क, एम पी फाय. तर एस आर पी एफ मध्ये वापरले जाणारे सर्वात आधुनिक हत्यार हे एम पी फाय आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, केंद्रीय गुन्हे अन्वेषण विभागाचे मुख्यालय कोठे आहे? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक क, नवी दिल्ली. तर केंद्रीय गुन्हे अन्वेषण विभागाचे मुख्यालय नवी दिल्ली येथे आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, भारतामध्ये गृह खात्याची निर्मिती केव्हा करण्यात आली? तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ड, अठराशे त्रेचाळीस. तर भारतामध्ये गृह खात्याची निर्मिती ही अठराशे त्रेचाळीस मध्ये करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या वर्षी ए टी एस ची स्थापना करण्यात आली? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक क, दोन हजार चार मध्ये ए टी एस ची स्थापना महाराष्ट्रामध्ये करण्यात आलेली आहे. तर ए टी एस चा फुल फॉर्म होतो अँटी टेररिस्ट स्क्वॉड. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, होमगार्डचा प्रमुख कोण असतो? तर मित्रांनो, जे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक अ, महासमादेशक. तर होमगार्डचा प्रमुख हा महासमादेशक असतो. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, सरदार वल्लभभाई पटेल राष्ट्रीय पोलीस अकादमी कोणत्या राज्यात आहे? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, तेलंगणा. तर सरदार वल्लभभाई पटेल राष्ट्रीय पोलीस अकादमी तेलंगणा या राज्यामध्ये आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, यतो शौर्य ततो जय हे घोषवाक्य कोणत्या दलाचे आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक डी, फोर्स वन. तर यतो शौर्य ततो जय हे घोषवाक्य फोर्स वन या दलाचे आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, समोरची व्यक्ती खोटं बोलत आहे हे तपासण्यासाठी खालीलपैकी कोणती चाचणी घेतात?
तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक अ, पॉलिग्राफ. तर समोरची व्यक्ती खोटं बोलते की खरं बोलते हे तपासण्यासाठी पॉलिग्राफ या प्रकारची तपासणी घेतली जाते. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, भारतीय दंडविधान या कायद्यान्वये कारवाई करावयाचे अधिकार कोणास आहेत? तर मित्रांनो, याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक अ, लोहमार्ग पोलीस. तर भारतीय दंडविधान या कायद्यान्वये कारवाई करावयाचे अधिकार लोहमार्ग पोलिसांना आहेत. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, रेल्वे सुरक्षा बल हे कोणाच्या नियंत्रणात काम करते? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक क, रेल्वे मंत्रालय. तर रेल्वे सुरक्षा बल हे रेल्वे मंत्रालयाच्या नियंत्रणाखाली काम करते. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, पासपोर्ट म्हणजे पारपत्र कोणते खाते प्रदान करते? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक क, परराष्ट्र. तर पासपोर्ट हे परराष्ट्र खातं प्रदान करतं. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, पोलीस आणि कायदा व सुव्यवस्था हे विषय घटनेच्या परिशिष्ट सात मधील डॅश डॅश मध्ये नमूद केलेले आहेत. तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, राज्यसूची. तर पोलीस आणि कायदा व सुव्यवस्था हे विषय घटनेच्या परिशिष्ट सात मधील राज्यसूचीमध्ये नमूद केलेले आहेत. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, पुढील पोलीस अधिकारी यांच्या श्रेणीचा योग्य चढता क्रम लावा. तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक क, A S I, P S I, A P I, P I हा पोलीस अधिकाऱ्याच्या पदश्रेणीचा चढता क्रम असणार आहे. कोणता? A S I, P S I, A P I आणि पी आय. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, पोलीस खात्यातील डॅश डॅश हे पद केवळ पदोन्नतीनेच भरले जाते. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ब, पोलीस निरीक्षक. तर पोलीस खात्यातील पोलीस निरीक्षक हे पद केवळ पदोन्नतीनेच भरले जाते. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, पंधरा ऑगस्ट दोन हजार सोळाला महाराष्ट्र शासनाने प्रत्येक जिल्ह्यात कोणत्या प्रकारची लॅब सुरू केली? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक अ, सायबर. तर पंधरा ऑगस्ट दोन हजार सोळाला महाराष्ट्र शासनाने प्रत्येक जिल्ह्यात सायबर या प्रकारची लॅब सुरू केलेली आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, पोलीस आयुक्त मुंबई या पदावर सध्या कोणत्या दर्जाचे म्हणजे रँकचे अधिकारी कार्यरत आहेत?
तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ए, पोलीस महासंचालक. तर पोलीस आयुक्त मुंबई या पदावर सध्या पोलीस महासंचालक या दर्जाचे कार्यरत अधिकारी असतो. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, देशातील दहशतवादी घटनेचा तपास करणारी केंद्रीय यंत्रणा कोणती? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक डी, एन आय ए. तर एन आय ए ही देशातील दहशतवादी घटनेचा तपास करणारी केंद्रीय यंत्रणा आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, S V P N P A राष्ट्रीय पोलीस अकादमी कोठे आहे? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी, हैदराबाद. तर S V P N P एचा फुल फॉर्म होतो Sardar Vallabhbhai Patel National Police Academy. तर ते कुठे आहे? तर हैदराबाद या ठिकाणी आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक बारा हा खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? मित्रांनो, याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, हिंगोली. तर राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक बारा हा हिंगोली या ठिकाणी आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, तातडीच्या उपचारासाठी रुग्णवाहिका बोलवण्यासाठी खालीलपैकी कोणता क्रमांक डायल कराल? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक क, एकशे आठ. तर तातडीच्या उपचारासाठी रुग्णवाहिका बोलवायची असेल तर आपण एकशे आठ हा क्रमांक डायल करतो. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, सी सिक्स्टी फोरचे ब्रीदवाक्य डॅश डॅश आहे. तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, वीरभोग्य वसुंधरा. तर वीरभोग्य वसुंधरा हे सी सिक्स्टी फोरचे ब्रीदवाक्य आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, M C O C A हा कशाशी संबंधित कायदा आहे? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक क, संघटित गुन्हेगारी. संघटित गुन्हेगारी. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, एम पी सी बी म्हणजे काय? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ब, महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्ड. तर एम पी सी बीचा फुल फॉर्म होतो महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्ड. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, पॉलीग्राफ हे यंत्र कशाशी संबंधित आहे? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक अ, खोटे बोलणे ओळखण्यासाठी पॉलीग्राफ हे यंत्र वापरले जाते. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, ऑपरेशन मुस्कान हे कशाशी संबंधित आहे?
तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक हरवलेले व बेवारस मुलासंबंधी ऑपरेशन मुस्कान हे असणार आहे. तर हरवलेले व बेवारस मुलासंबंधी ऑपरेशन मुस्कान हे असणार आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, खालीलपैकी कोणता दिवस महाराष्ट्र पोलीस स्थापना दिवस म्हणून साजरा केला जातो? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी दोन जानेवारी. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, खालीलपैकी चाइल्ड हेल्पलाईन क्रमांक कोणता आहे? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी एक हजार अठ्ठ्याण्णव वन झिरो नाईन एट हा चाइल्ड हेल्पलाईन क्रमांक आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, नक्षलग्रस्त म्हणून जाहीर नसलेला जिल्हा खालीलपैकी कोणता आहे? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक डी वाशिम. तर वाशिम हा नक्षलग्रस्त म्हणून जाहीर नसलेला जिल्हा आहे. तर गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर हे नक्षलग्रस्त म्हणून जाहीर झालेले जिल्हे आहेत. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, नक्षलबारी हे गाव कोणत्या राज्यात आहे? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक क पश्चिम बंगाल. तर पश्चिम बंगाल या राज्यामध्ये नक्षलबारी हे गाव आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, महाराष्ट्र राज्याचे मुख्य न्याय सहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा कुठे आहे? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ब मुंबई. महाराष्ट्र राज्याचे मुख्य न्याय सहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा ही मुंबई या ठिकाणी कार्यरत आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, बजरंगबली की जय ही रणगर्जना कोणत्या रेजिमेंटची आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक डी राजपूत. तर राजपूत या रेजिमेंटची बजरंगबली की जय ही रणगर्जना आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, भारतीय पोलीस प्रशिक्षण कोणत्या राज्यात आहे? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी तेलंगणा. तर भारतीय पोलीस प्रशिक्षण हे तेलंगणा या राज्यामध्ये आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, पोलीस उपअधीक्षक दर्जाच्या अधिकारी यांच्या गणवेशात खांद्यावर कोणती चिन्हे लावलेली असतात? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ए तीन स्टार. तर पोलीस उपअधीक्षक दर्जाच्या अधिकाऱ्याच्या गणवेशात खांद्यावर तीन स्टार ही चिन्हे लावलेली असतात. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, कैद्यांना अभिवचन रजा म्हणजेच पॅरोल मंजूर करण्याचा अधिकार खालीलपैकी कोणत्या अधिकाऱ्यास आहे? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक क विभागीय आयुक्त. तर विभागीय आयुक्त या अधिकाऱ्यास कैद्यांना अभिवचन रजा मंजूर करण्याचा अधिकार आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, जिल्हा स्तरावरील पोलीस खात्याचा प्रमुख कोण असतो?
तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक अ, पोलीस अधीक्षक. तर जिल्हा स्तरावरील पोलीस खात्याचा प्रमुख म्हणून पोलीस अधीक्षक असणार आहे. तर मित्रांनो, हा होता आपला पोलीस प्रशासनावरती आधारित PYQ प्रश्नाचा भाग तीन. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, कारण आपण असेच पोलीस भरतीविषयी नवनवीन व्हिडिओ या चॅनलवरती आणणार आहोत. भेटू पुन्हा नवीन अशाच एका व्हिडिओसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.